नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे रविवार, तर रविवारी आहे श्रीरामनवमी. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्या घरातील लहान मुलांना इडापिडा होत असेल, नजरबाधा होत असेल किंवा घरामध्ये दोष संकटे काय ना काय अडचणी असतील, तर घरामध्ये दारिद्र्य येत असेल तर आजच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरामधील दोष दूर होण्यास मदत होईल. त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज आहे रविवार, तर आज आहे रामनवमी. रामनवमी असल्यामुळे आपल्या घरामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, आता बऱ्याच वेळा काय होतं की कोण दिवसभर उपवास करतं तर कोणी मग फलाहार करून मग उपवास करतात, तर कोणी एक वेळा जेवण करून मग उपवास केला जातो. पण शक्यतो फलाहार करूनच उपवास केला जातो, कारण की उपवास केल्यामुळे आपल्या ज्या पण काही इच्छा आहेत, आपल्या घरातील ज्या पण काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी काय होतं की ज्या ठिकाणी श्रीरामाची भक्ती जास्त केली जाते तर त्या ठिकाणी मग श्रीरामाचा दिवसभर उपवास केला जातो आणि मग फळहार फल खाऊनच मग उपवास सोडला जातो. तर स्नान केल्यानंतर सकाळी लवकर उठायचं आहे आणि मग लवकर उठल्यानंतर स्नान करून झाल्यानंतर आता ज्यावेळेस आपल्याकडे श्रीरामाची मूर्ती असेल किंवा मग जर तुमच्याकडे श्रीरामाची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्ण पण घेऊ शकता किंवा मग श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती घेतलात तरीही चालेल. तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण अभिषेक घालणार आहे श्रीरामाला त्यावेळेस मग केशरयुक्त दुधाने अभिषेक घालायचा आहे. आणि मग अभिषेक केल्याने काय होतं की आपल्या धनाच्या ज्या आपण काय अडचणी आहेत, म्हणजे घरामध्ये दारिद्र्य वगैरे असेल तर ते नष्ट होते आणि घरामध्ये पैशाच्या समस्या दूर होतात. तर घरामध्ये जर वादविवाद होत असतील तर राम आणि सीताची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील वादविवाद नष्ट होतात आणि घरामध्ये एकोपा निर्माण होतो. कारण की आपण ज्या आपण काय सेवा उपाय करतो ते आपल्याला परत परत करता येत नाही. त्यामुळे कोणतेही सण म्हणा किंवा कोणतेही दिवस वर्षातून एकच वेळा येतो, त्यामुळे हा उपाय मग एकदा करताच करता येत नाही. त्यामुळे मुलांसाठी पण आपल्याला काही उपाय मग आजच्या दिवशी करायचे. आता काय होतं, मुलांना सतत काय ना काही इडापिडा असेल, लहान मुलं असेल किंवा मोठी मुलं असेल, मुलांना नजरबाधा होत असेल किंवा एखादा तुमचा मोठा मुलगा आहे किंवा मुलगी आहे, सतत त्या मुलांना किंवा मुलींना सतत संकटे येत असतात, काय ना काही विघ्न येत असतात, तर ते विघ्न वगैरे दूर होण्यासाठी मग आईने आपल्या मुलांसाठी खास उपाय करायचा आहे. तर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग एक अगरबत्ती लावायची आहे, आसन घेऊन बसायचं आहे. आता आसन न घेतला न घेता बसल्यावरती काय होतं की आपण जी पण काय सेवा करतो किंवा उपाय करतो तर ते धरणी मातेला समर्पित होते. त्यामुळे मग आपण जे आपण काही सेवा किंवा देवपूजा वगैरे करत असेल तर त्यावेळेस मग आसन घेऊनच बसायचं आहे. तर जर तुमची मुलं लहान असतील तर मग मुलांना जवळ घेऊन बसायचं आहे आणि मोठी मुलं असतील तर मुलांना स्वतःलाच तुम्ही हा उपाय करायला सांगायचा आहे. यामुळे काय होतं की मुलांच्या ज्या पण काही विघ्न दोष असतील, नजरबाधा तर त्या दूर होत असतात. तर अगोदर काय करायचं आहे, उजव्या हाताची जी आपली बोटं असतात करंगळी सोडून मधली जी तीन बोटं असतात तर ती आपण काय करायचं आहे, आईनेच करायचं आहे, मुलांच्या कपाळावरती ठेवायचं आहे, रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. आणि मोठी मुलं असतील तर मग स्वतःलाच मग मुलांना आसनावरती बसायला सांगायचं आहे आणि मग त्यांची जी मधली तीन बोटं आहेत उजव्या हाताची तर ती कपाळावर ठेवायची आहेत आणि मग रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. आता मुलांनी सेवा केली तर जास्तीत जास्त प्रभाव पडतो, पण लहान मुलं असल्यामुळे त्या मुलांना रामरक्षा स्तोत्र म्हणता येणार नाही, त्यामुळे आईने केला तरीही हा प्रभाव लवकर पडू शकतो. आता रामनवमीला ही सेवा आपण करायला, ही सेवा म्हणजेच की कोणतीही सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. मुलांची प्रगती होण्यासाठी आपण रामाला प्रार्थना करतो. घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा काय ना काय घरामध्ये दोष असतील, मुलांवरती संकट येत असतील तर तेव्हा मग आजच्या दिवशी काय करायचं आहे की हनुमान चालिसाचे पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला हनुमान चालिसा पठण करणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस मग आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी म्हणा किंवा श्रवण केलात तरीही चालेल. यामुळे काय होते की आपल्या घरातील मुलांचे विघ्न संकट दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी ज्या ठिकाणी रामाचे मंदिर वगैरे आहे तर त्या ठिकाणी रामनवमीला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. आता जास्त मोठ्या प्रमाणात उत्सव अयोध्येमध्ये साजरा केला जातो, कारण की रामनवमी हा जो सण आहे तर भगवान रामाचा जन्मोत्सव म्हणून साजरा करतो आपण. तर हा दिवस चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला आपण साजरा करत असतो. तर भगवान रामाचा जन्म याच दिवशी अयोध्येमध्ये झाला होता, म्हणून राम हे भगवान विष्णूंचे अवतार होते, जो या दिवशी स्वर्गातून नवजात बाळाच्या रूपामध्ये अयोध्येमध्ये अवतरले होते. म्हणून लोक या दिवशी आपली आपल्याला आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी म्हणा किंवा रामाचा किंवा भगवान विष्णूंचा तर मंदिरामध्ये जात असतात. जवळपास जिथे मंदिर वगैरे असतील तिथे. तर बरेच ठिकाणी काय होतं की अयोध्यासारख्या ज्या ठिकाण आहे तर त्या ठिकाणी पण जाऊन रामाच्या मंदिरांना भेट देत असतात आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी मग रामाच्या मिरवणुका काढल्या जातात. तर आजच्या दिवशी भाविक आपल्या मध्यरात्रीपर्यंत संपूर्ण दिवस उपवास करतात. आता उपवास सहसा मिठाई आणि फळे खाऊनच सोडला जातो. तर याचा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव मोजक्याच ठिकाणी साजरा केला जातो. तर आपल्याला संध्याकाळी ज्या वस्तू जाळायच्या आहेत तर त्या काय करायचं आहे, संध्याकाळी ज्यावेळेस आपण एक दिवा प्रज्वलित करतो, आता देवघरामध्ये तर एक दिवा असतोच, त्याच्या व्यतिरिक्त एक वेगळा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन फुलं असलेले लवंग टाकायचे आहेत आणि हिरव्या रंगाचे दोन वेलचे टाकायचे आहेत. यामुळे काय होतं की घरातील इडापिडा नकारात्मकता निघून जाते. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही एखादी प्लेट घेतलात तरीही चालेल. आणि भीमसेनी कापूर आणायचा आहे. आता भीमसेनी कापूर नाही भेटला तुम्हाला तर तुम्ही साधा कापूर आणलात तरीही चालेल. आणि हा उपाय मग संध्याकाळी आपण ज्यावेळेस दिवाबत्ती करतो त्यावेळेसच करायचा आहे. आणि मग ते जे भांडं आहे ते भांडं घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर देवघरापुढे मग भीमसेनी कापराच्या दोन वड्या घ्यायच्या आहेत आणि मग त्या जाळायच्या आहेत. आणि त्यावरती काय करायचं आहे, फुलं असलेल्या दोन लवंग टाकायचे आहेत आणि दोन काळी मिरी टाकायचे आहेत आणि थोडेसे मग त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. यामुळे काय होतं की नकारात्मकता शोषून घेते, मुलांचे दोष, संकट, विघ्न दूर होत असतात. आणि मग ज्यावेळेस आपण ह्या सगळ्या वस्तू जाळत असतो त्यावेळेस मग जय जय राम जय श्रीराम असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग जर तुम्ही त्या व्यतिरिक्त घरामध्ये विष्णू सहस्त्रनाम लावलात तरी पण चालेल. आणि रामरक्षा स्तोत्र पण आजच्या दिवशी आवर्जून म्हणायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण त्या वस्तू जाळत असतो देवघरापुढे त्यानंतर मग घराच्या उंबरट्यावरती पण जाळायचे आहेत. आता कोणताही उपाय करत असताना घराचा जो मेन दरवाजा आहे तर तो दरवाजा उघडा ठेवायचा आहे. आणि हा उपाय करत असताना तुळशी मातेला संध्याकाळी तुपाचा आवर्जून दिवा लावायचा आहे. तूप नसेल तर तिळाचं किंवा मोहरीचं तेल पण टाकू शकता, कारण की तुळशी माता ही भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय असते. आणि भगवान रामाचा जो जन्म आहे तर तो विष्णूंचा अवतार होते, म्हणूनच मग स्वर्गातून नवजात बाळाच्या रूपामध्ये अयोध्येमध्ये अवतरले होते. म्हणून तुळशी मातेला दिवा प्रज्वलित करूनच हा उपाय करायचा आहे. आणि हळूहळू घरामध्ये सगळीकडे ते जे भांडं आहे तर ते भांडे फिरवायचं आहे. तर यामुळे घरातील जे दारिद्र्य आहे ते दूर होते. घरातील मुलांचे दोष, नजरबाधा, इडापिडा जे पण काही संकटे असतील त्या एकदम का होईना पण हळूहळू घरातील वाईट ज्या शक्ती आहेत तर त्या निघून जात असतात. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय आवर्जून करायचा आहे. आणि मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण आवर्जून करायचं आहे, कारण आपण ज्या पण काही सेवा उपाय करतो तर त्या कष्टाचे निवारण नक्की होत असते. आणि जर राम चालिसा किंवा रामरक्षा स्तोत्र पठण केल्यामुळे किंवा आपण पूजा वगैरे केल्यामुळे आपल्याला राम रामाची जी आपण काय आपण सेवा करतो, पूजा करतो त्याचं फळ मग आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून सेवा करण्याबरोबरच उपाय पण करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय जय राम जय श्रीराम हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.